नमस्कार, राम राम, जय महाराष्ट्र मित्रांनो. बऱ्याच दिवसापासून डोक्यात विचार चालला होता की व्हिडिओ बनवावा, ब्लॉग बनवावा, काहीतरी तुमच्या पुढं सादर करावं. लई दिवसापासून डोक्यात चाललं होतं, पण काय आहे की कधी योग झाला नाही, कधी मन नसायचं, कधी टेन्शनमध्ये असायचो, तर कधी कामात असायचो. पण आज विचार केला, म्हणलं चला आज काही करून थोडासा वेळ काढू आणि आज सुरुवात करूच. म्हणून ह्या माझा पहिला ब्लॉग करतोय. माहीत नाही कसा होईल, तुम्हाला आवडेल का नाही ते पण माहीत नाही. मी दुसऱ्यांना सांगणार नाही की माझा ब्लॉग तुम्हाला नक्की आवडेल, बघा, हे करू ते करू. हां, मी जे काय साधा सिंपल आहे, जो जसा मी आहे तसं तुमच्यापुढं मी व्यक्त होण्याचा प्रयत्न करणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा मी माझी ओळख करून देतो. माझं नाव रवींद्र पालखे आणि माझं शिक्षण इथं फलटणमध्ये, मधुजी कॉलेज फलटणमध्ये झालं आहे. MA केलं आहे मी, म्हणजे पूर्ण नाही झालं, BA complete आहे. MAचं एक वर्ष राहिले, बघू आता विचार चालला आहे ते पूर्ण करावं, ते पण पूर्ण करणार आहे. आणि कॉलेजमध्ये असताना मी सगळ्यात पहिल्यांदा नाटकात भाग घेतला. जो सांस्कृतिक विभाग असतो नाही का आपलं, म्हणून आमच्या कॉलेजला एक कलाविष्कार डिपार्टमेंट, तर ते कॉलेजमध्ये असताना मी नाटकं केली. एक मला वाटते 5-6 नाटकं केली ती. आणि पहिल्या वर्षी तर काय एक 7-8 ओळीचंच कॅरेक्टर मला दिलं होतं आमच्या जंगम सरांनी, संदीप जंगम सरांनी. जे लागीर झाल्यामध्ये जितू काकाची भूमिका करत होते बघा, ते संदीप जंगम सर आमचे नाटकाचे शिक्षक होते. तर त्यांनी पहिल्यांदा मला 8-10 ओळीचं कॅरेक्टर दिलं होतं पहिल्या वर्षी, तर तेवढंच होतं. परत दुसऱ्या वर्षी चांगलं कॅरेक्टर दिलं, कीप the change नावाची एकांकिका केली. आणि ती त्या एकांकिकेत काम भारी होतं, कॉमेडी होतं, कुठं जरा विलन टाईप होतं थोडंसं. आणि ती काम लय भारी झालं, सगळ्यांना वाटलं की भारी झालं आणि चांगलं आवडलं सगळ्यांना. मग त्या नाटकासाठी मला उत्कृष्ट अभिनेता म्हणून कोल्हापूर विद्यापीठाचा त्या वर्षीचा मी बेस्ट ॲक्टर होतो. तर त्याच्यानंतर नाटक केलं की मग अशीच आमचे विजय खुडे सर त्यांच्यासोबत ओळख करून दिली मला जंगम सरांनी. आणि तेव्हापासून मी ह्या सिनेमा क्षेत्रात काम करायला लागलो. तर माझा पहिला चित्रपट जो प्रदर्शित झाला, म्हणजे थिएटरला लागला, तो पळशीची पेटी. त्यात माझी छोटीशी भूमिका आहे, पण आहे की ज्या ह्याच्यात मी थिएटरला पहिल्यांदा दिसलो. आणि परत मग कटाडा नावाचा मूवी तो आता प्रोसेसमध्ये आहे. परत यद्या नावाचा एक जो आपला फक्त मराठी चॅनल लागतो. परत आता आम्ही गिराण नावाचा एक चित्रपट केला आहे, त्याला पिफला म्हणजे पुणे फिल्मी इंटरनॅशनल फेस्टिवलमध्ये बऱ्याच ठिकाणी मग तिथं आमच्या अभिनेत्रीला बेस्ट ॲक्टर मिळाला आणि बरेच बक्षिसं भेटले ती. बरेच छोटं मोठं फेस्टिवल जे आहे ते ह्या वर्षीचे बऱ्यापैकी सगळे गाजवलेत आमच्या गिरण चित्रपटाने. त्या चित्रपटाचं गाणं पण आता रिलीज झालंय आणि तो पिक्चर पण लगेच तुमच्या भेटीला येणार आहे. तर ते त्याच्या अगोदर मग इंटरनॅशनल फालमफोक नावाचा चित्रपट केला, तो पण चित्रपट प्रदर्शित झाला मागच्या वर्षी. आपला म्हणजे बरेच कलाकार आहेत त्याच्यात, सराटमधला लंगडे आहे, आर्चीचा बाप आहे, हे अजून बरेच आहेत. तर असे छोटे छोटे भूमिका करतोय. आता एक दोन तीन चित्रपट येणार आहेत माझे, ज्यात चांगली भूमिका आहे. आणि आता गिरांबद्दल बोललो ते तर म्हणजे महत्त्वाची भूमिका आहे, प्रमुख भूमिका आहे आणि खूप चांगलं म्हणजे लय लय चांगलं काम झालंय सगळीकडे. जिथं जिथं तो पोचलाय पिक्चर तिथं तिथं कामाची स्तुती होती, भारी वाटतंय. म्हणजे कॉलेजपासून सुरुवात केली ती एका छोट्याशा नाटकापासून, ते आता मी चित्रपट क्षेत्रात काम करतोय. <clears throat> पण एक असतं ना आपलं की अरे कधी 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 आपल्याला एकटं वाटतं, कधी कधी करमत नाही, कधी कधी असं वाटतं की यार आपला कोणीतरी मित्र असावा जवळचा, जो ज्याच्यापाशी आपण व्यक्त होऊ. तसे मित्र बरेच आहेत आणि त्यात खास करून माझे दोन मित्र तर एकदम अगदी काळजाच्या जवळचे आहेत. त्यांचं नाव नाही सांगत मी, पण ते जॉबला आहेत, त्यांच्या ते कामात लय व्यस्त असतात. एक पोलीसमध्ये आहे आणि एक बँकेत मॅनेजर. कळलं असेल आता त्यांनी जर व्हिडिओ बघितला तर ते कदाचित मला शिव्या पण देतील, काय तुला गरज होती का आमची, काय आमच्याबद्दल काय बोलायची. पण असू द्या, ते लय जवळचे आहेत मित्र तुम्ही, ते मला राहत नाही तुमच्याबद्दल बोलायचं. तर असं वाटतं आपल्याला की की बाबा चला काहीतरी जे आपल्या मनात साठलेलं असतं ते व्यक्त होऊया. मग म्हणलं चला ब्लॉग करूया आपण. आता ह्यो माझा पहिला ब्लॉग आहे, तर जसं जमल तसं मी तुमच्यासमोर व्यक्त झालोय आणि आता इथून पुढे जसं वेळ भेटेल तसं तुमच्या पुढे व्यक्त होणार आहे. माझ्या अपकमिंग किंवा येणाऱ्या पिक्चर, येणाऱ्या वेब सिरीज असतील, येणाऱ्या सिरियल असतील, त्याच्याबद्दल थोडीफार अपडेट देत राहीन तुम्हाला. आणि माझ्या जीवनात, माझ्या आयुष्यात काय चांगलं क्षण असलं, वाईट क्षण असलं तरी ते पण तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. आता जसं जसं वेळ भेटेल तसं तसं हे करतो. सिरियल आता चालली होती बघा, तर सध्या चालू आहे झी मराठीला लाखात एक आमचा दादा म्हणून. तर त्यात रिक्षावाल्याचं कॅरेक्टर मी करत होतो. आणि पण आता परत त्याच्यात नंतर माझं पिक्चरचं एक 2-3 सिनेमा सलग शूटिंग लागलं, त्याच्यामुळे मला काही जमलं नाही.
त्याच्यामुळे मला 2-3 वेळा त्यांचा फोन पण आला होता की त्या कॅरेक्टरसाठी, पण म्हणलं सर मला नाही जमत नाही का, त्याच्यामुळे मला मी जरा हे केलं. तुम्हाला माहीत असेल कोरीपाटी प्रोडक्शन, जे मला वाटतं मराठी वेब सिरीज आपल्याकडे बऱ्यापैकी नव्हत्या त्यावेळेस कोरीपाटी प्रोडक्शन होतं. आणि मराठी म्हणजे वेब सिरीज म्हणजे काय, म्हणजे मला तर खरंच माहीत नव्हतं वेब सिरीज म्हणजे काय त्यावेळेस. मग ते गावाकडल्या गोष्टी बघितले नितीन पवार सरांच्या, आणि मग हा अरे वेब सिरीज अशी असते हे, तर जी म्हणजे मला खरं असं मला वैयक्तिक वाटतं की गावागावात, खेडेखेड्यात, घराघरात web series, Marathi web series म्हणजे काय असते हे पोहोचवणारे सर आहेत आणि कोरीपाटी प्रोडक्शन आहे. त्या प्रोडक्शनचा पहिला काय म्हणायचं त्याला, पहिला वेब सिनेमा जो संतुर्की, गावाकडल्या गोष्टी तर खतरनाक गाजल्यात, सगळ्यांना माहितीच आहे. त्यांचा पहिला मूवी आला, चित्रपट आला वेब, त्यात मला काम करण्याची संधी मिळाली. म्हणजे मला हे सांगायचंय की पहिल्या वेब सिनेमात मी काम केलं होतं, इक्या नावाचं कॅरेक्टर केलं होतं. आणि बऱ्यापैकी आहे कॅरेक्टर, छोटंसंच आहे पण आवडलं लोकांना. सरांनी मला संधी दिली, काम आवडतंय, करतोय. अजून बऱ्यापैकी अजून 4-5 वेब सिरीज त्यांच्या आहेत, ह्यांचं करायचं काय म्हणून, परत गावगाड्यातल्या गोष्टी, अशा अजून वेब सिरीज आहेत त्याच्यात मला काम करण्याची संधी दिली. तुम्हाला जर वाटलं तर कधी तुम्ही सर्च करून बघू शकता माझं काम. वेब सिरीज करतोय, परत TV सिरियलमध्ये छोट्या छोट्या भूमिका करतोय, सिनेमा पण करतोय. आताच मध्ये किशोर कदम सरांसोबत, जे फॅन्ट्रीतले आपले जब्याचे वडील, त्यांच्यासोबत काम केलं. आता पिक्चरचं नाव सांगत नाही, पण आहे त्याच्यात एक छोटीशी भूमिका आहे, पण केलंय बऱ्यापैकी, त्यांच्यासोबत काम केलंय. परत आत्ता 1-2 महिन्यात आपला गिरण चित्रपट रिलीज होतोय. त्याच्यानंतर 1, 2, 3 सिनेमा आहेत, त्याच्यातला एक खूप मोठा माझ्यासाठी खूप मोठा सिनेमा आहे, जो खूप म्हणजे माझ्या आवडीचा कलाकार आहे. खूप मोठे म्हणजे अख्ख्या महाराष्ट्रभर भारतभर त्यांचं नाव आहे. त्यांच्यासोबत मला काम करण्याची संधी मिळणार आहे, म्हणजे मिळाली थोडक्यात. आता काही एक्सपोज करत नाही, ते ज्यावेळेस सुरू होईल माझं शूटिंग बिटिंग त्यावेळेस मी तुम्हाला सांगेन. पण भारी वाटतंय की आपली सुरुवात एका नाटकापासून झाली आणि आता आपण स्वतःची स्वतःला मोठ्या पडद्यावर बघतोय, कधीतरी दिसतोय टीव्हीला. आता माझं गाणं लागतंय, एक माईक नावाचा चित्रपट केला आहे, त्यात मन झालं विठ्ठला म्हणून गाणं आहे, मायबोली चॅनल लागतं, परत संगीत मराठीला, परत 9XM गाण्याचं चॅनल आहे का त्या चॅनलला लागतंय. आणि आमचं गिरण चित्रपटातलं पण आता चाललंय, प्रोसेसमध्ये आहे, ते पण लवकरच TV channel दिसेल. तर ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या संग शेअर करून तुम्हाला सांगून लय भारी वाटतंय. पण काही वेळेस काय मन आपलं नाराज असतं, काय मनासारख्या गोष्टी घडत नाहीत. म्हणजे सगळ्यांच्याच, म्हणजे फक्त माझ्या नाही, सगळ्यांच्याच लाईफमध्ये असं घडतं की आपण जसं विचार करतो तसं घडतच नाही, नाही का? आपण काहीतरी स्वप्न वेगळीच रंगवलेले असते, भलत्याच वेळी भलत्याच टायमिंगला काहीतरीच होतं. तर असं माझ्यासमोर पण बऱ्याच वेळा घडलंय, घडतं, अजून पण घडतं. तर अशा काही गोष्टी घडल्या तर मी तुम्हाला नक्कीच तुमच्यासोबत शेअर करीन. आणि ज्यावेळेस माझ्या आयुष्यातला आनंदाचा क्षण असेल त्यावेळेस नक्कीच तुम्हाला सांगेन. आणि आता एक गोष्ट अशी होती की पण नको ते आता नाही सांगत, ते माझ्या पुढच्या ब्लॉगमध्ये सांगेन. पण मला एवढंच म्हणायचं की माझा जो आता मी ब्लॉग करतोय, जे काही येड्या वाकड्या पद्धतीने मी काय करण्याचा प्रयत्न करतोय ते खरंच मनापासून म्हणजे ॲक्सेप्ट करा. मी जेवढं चांगलं करता येईल, जेवढं चांगलं आणि जेवढं खरं आहे ते तुमच्या पुढं मांडण्याचा प्रयत्न करेन मी. आणि मला खरंच आवडेल की तुम्ही माझ्याशी कनेक्ट राहा, कारण की मी आताच म्हणलं की आपलं असं कोणीतरी पाहिजे आपल्याला की त्यांच्यासोबत आपण व्यक्त होऊ. मान्य आहे की तुम्ही फक्त मला मोबाईलवर बघता, पण ते यूट्यूब किंवा ते मोबाईलचे प्रेक्षक जे असतात ना, ते खरंच कनेक्टिव्हिटी असतं आणि त्यांचं मन लय भारी असतं की असं एक आपल्या फॅमिलीतला मेंबर आहे असं वाटतं आपल्याला. आणि म्हणून आपण एखादी गोष्ट त्यांना सांगतो की उगाच नाही की बाबा काय कामधंदा नाही काय नाही, मग मोबाईल पुढे यायचं काहीतरी हे केलं ते केलं अमुक झालं, हे बघा मित्रांनो मी इकडे आलो तिकडे बघ, ते उगीच नाहीत करत. ते मला असं वैयक्तिक वाटतं की कदाचित त्यांच्याकडे माणसं नसतील आपली, जे आपली म्हणतो ना आपण, आपलं जे आहे म्हणजे आपला मित्र असेल जवळचा, आपलं मी मैत्रीण असेल, आपलं अजून कोणी कोण असेल की त्याला अरे ही गोष्ट सांगावी. तर ज्यांच्याकडे असा माणूस नसेल ना, ते कदाचित म्हणजे सगळ्यांसाठी नाही, माझ्यासारख्या काही मुलांसाठी ते की त्यांना असं वाटेल की हा की आपल्याकडे कोणी नाही ना, चला आपण यूट्यूबला लाईव्ह येऊया किंवा एखादा व्हिडिओ शेअर करूया, मग ते त्यांचे लोक बघतील, मग ते कमेंट देतील, त्याच्यात थोडासा वेळ जाईल किंवा आनंद होईल किंवा आणि मनापासून आनंद होईल की आपल्या आयुष्यात काहीतरी चांगलं घडतंय, आपल्या आयुष्यात काहीतरी वाईट घडतंय, ते आपण आपल्या माणसांसंग शेअर करतोय ह्याच्यासाठी. तर आता काय विषय कुठनं सुरू केला ना आता कुठं संपतोय मला माहित नाही, पण मला एवढं सांगायचं की माझ्या ब्लॉगला तुमच्या सपोर्टची गरज आहे आणि वेळोवेळी मी तुम्हाला अपडेट देत राहीन आणि चांगली चांगली कामं करायचे तुम्हाला, आणि चांगली चांगली कामं करतोय. पण आता बरीच कामं मी जी केल्यात ती यूट्यूबवर आहेत. माझ्या यूट्यूबचं नाव आहे मक्या कॉमेडी. आता ह्या चॅनलला म्हणजे ते वेब सिरीज वगैरे नाहीत, पण काही काही छोटेसे कॉमेडी व्हिडिओ आहेत छोटेसे, म्हणजे माझ्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न केला. किंवा मी बाबा एखाद्या वेळेस शूटिंगला कुठं लोकेशनला गेलो तिथले छोटे छोटे 20-25 सेकंदाचे, कधी कधी एक सॅड सॅड पण आहेत व्हिडिओ, ते पण तुम्ही बघा. माझ्या अभिनयाचं जे काय मी 1, 2, 3 व्हिडिओ करून पाठवलेत, सेंड केलेत यूट्यूबला चॅनलला, ते पण तुम्ही बघा. माझा अभिनय कसा वाटतोय ते पण सांगा. आणि माझ्या रिअल लाईफमध्ये काय चाललंय हे जर तुम्हाला वाटत असेल की यार वा ह्याचं काय चाललंय बघायसाठी, कधी कधी मग माझ्या चॅनलवर जाऊन आता ब्लॉग पण तुम्ही बघू शकता. तर सांगायचं एवढंच की काम करतोय, सिनेमा करतोय, वेब सिरीज करतोय. तुम्हाला बघायचे असेल तर यूट्यूबला माझं नाव टाका, वाटलं तर माझ्या वेब सिरीजची नावं टाका, ह्यांचं करायचं काय म्हणून आहे आता सांगितलं कोरेपाटी प्रोडक्शन आहे. परत अजब गावच्या गजब करामती म्हणून आम्ही विजय सरांच्या ऑफिशियल चॅनलवर केलता, विजय घुडे ऑफिशियल चॅनलवर ते केलं आहे. परत वाळीत म्हणून एक चांगला सिनेमा आहे ज्याला आत्ता 5.5-6 लाखपर्यंत व्ह्यूज झाल्यात आणि कमेंट पण भारी भारी येतात. मी खरंच म्हणजे असं तुम्हाला जाकी नाही मारत मी, किंवा माझं बघा म्हणजे माझं तुम्ही बघावं म्हणून मी तुम्हाला सांगतोय असला भाग नाही, पण तो वाळीत सिनेमा तुम्ही एकदा बघा. जर तुम्ही मला गॅरंटी आहे, जर तुम्ही तो ओपन केला ना पहिल्यांदा तर तुम्ही शेवटपर्यंत बघितल्याशिवाय राहणार नाही. तो आम्ही बऱ्याच दिवसापूर्वी केलता, मला वाटतंय 4-5 वर्ष तर सहज होऊन गेलेत. तो जर तुम्ही सिनेमा बघितला तर तुम्हाला डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणार नाही. खूप म्हणजे लय भारी कन्सेप्ट आहे तो. त्यावेळेस आमच्याकडे टेक्निकल प्रॉब्लेम हे ते सगळ्याच गोष्टींचं हे होतं, त्याच्यामुळे आम्ही ते जरा कमी ह्याच्यात केलाय, यूट्यूबसाठीच केलता. पण तो कन्सेप्ट एवढा भारी आहे की तुम्हाला तुमच्या हृदयाला असं हळूहळू लावून जाईल, एवढा भारी कन्सेप्ट आहे. असे बरेच काही कन्सेप्ट आहेत, मला आता खरं आठवण आहे. छोटे छोटे शॉर्ट फिल्म आहेत. आत्ताच मी ते स्टेटस ठेवला होता क्वार्टर नावाची, जो आपल्या लागीर झाला म्हटलं तो टॅलेंट महेश जाधव मित्रच आहे, मित्र भाऊ आहे माझा <laughs> मोठा. तर त्याच्यासोबत एक क्वार्टर नावाची शॉर्ट फिल्म केली आहे, तर ती पण तुम्ही यूट्यूबला जाऊन बघू शकता. क्वार्टर नावाची सर्च करू शकता विशाल सरांच्या यूट्यूब चॅनलवरती, विशाल शिंदे सरांच्या, तर तुम्ही ते पण बघू शकता. अजून बऱ्याच शॉर्ट फिल्म आहेत. आता अपकमिंग शॉर्ट फिल्म आहे, एक वेगळी शॉर्ट फिल्म, वेगळा विषय घेऊन आणि एक वेगळं कॅरेक्टर केले मी, छबू नावाची. आता ते फेस्टिवल चालू आहेत त्यांचे, पण बघू ते कधी आता, पण लवकरच प्लॅनिंग आहे त्यांचं की यूट्यूबला सोडणार आहेत ते. त्याच्यात पण एक उत्तम भूमिका केली, म्हणजे मी म्हणतोय म्हणून नाही, हे तुमच्या कमेंट येणार आहेत हे मला 100% गॅरंटी की तुम्ही म्हणणार अरे काय खरंच भारी विषय आहे, भारी मांडलाय आणि अभिनय पण एक नंबर आणि वेगळं आहे ना, वेगळं काहीतरी. तर अशा गोष्टी ते यूट्यूबला आहेत माझ्या बरेच काम आहेत, तर तुम्ही प्लीज जाऊन हे करा, भेट द्या माझ्या चॅनलला. आणि जर वाटलं तुम्हाला तर सबस्क्राईब करा. आणि लगे लगे कुठली गोष्ट चांगलीच होईल असं नाही ना. मग आता माझा प्रयत्न आहे, तुम्ही ते समजून घ्या. आता हे माझा पहिला ब्लॉग आहे, मी कसा तरी केला असेल, परत जरा ह्याच्यापेक्षा थोडंसं चांगला करण्याचा प्रयत्न करेन किंवा ह्याच्यापेक्षा वाईट होईल मला माहीत नाही, पण मी तुमच्या पुढं व्यक्त होणार आणि होत राहणार, कारण की मला तुमच्या सपोर्टची गरज आहे आणि मला एकटं एकटं फील व्हायला लागले आता. त्याच्यामुळं तुमच्याशी संवाद साधून तेवढंच थोडासा वेळ जाईल आणि बरं वाटेल मनाला. आणि आम्ही आता तुम्हाला सांगितलं गिरण चित्रपटाचं फेस्टिवलमध्ये पिफला एवढ्या भारी माणसात, एवढ्या मोठ्या मोठ्या माणसात आम्हाला मान सन्मान मिळाला, आम्हाला बक्षीस भेटलं. त्याचं पण व्हिडिओ आहेत, त्याचे पण छोटे छोटे क्लिप टाकलेत, ते पण बघा. म्हणजे अगदी सोनाली कुलकर्णी, मुक्ता बर्वे, नंतर जितेंद्र जोशी, स्वप्नील जोशी, वैभव मांगले, उपेंद्र लिमये यांच्या मोठ्या मोठ्या फिल्म होत्या. अजून किशोर कदम सरांच्या मोठ्या मोठ्या फिल्म होत्या, त्यांच्यासोबत आमची फिल्म लागली होती. आम्हाला जज केलं, आम्हाला त्या जजनं पर्सनली भेटाय बोलावलं, बोलले, भरभरून कौतुक केलं, चित्रपटाचं कौतुक केलं, आमच्या दिग्दर्शक विजय सरांचं कौतुक केलं, सगळ्यांचंच कौतुक केलं. लय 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 आता काय तुम्हाला सांगू, लय भारी वाटतंय आता सांगताना पण लय भारी वाटलं. आणि सगळ्यात महत्वाचं आम्हाला नागराज मंजुळे सरांनी आम्हाला पर्सनली इन्व्हाइट केलं त्यांच्या घरी फार्म हाऊसला पुण्यात, की बा ह्या टीम नाही का, म्हणजे सगळ्यांना बोलावलं होतं, त्यात आम्हाला पण इन्व्हाइट केलं, आम्हाला पण बोलावलं की त्यांना पण भेटायचंय बाबा. मग आता ह्या माणसाला कधी आपण बघितलंच नव्हतं, म्हणजे समोरासमोर, फक्त टीव्हीत बघितलं होतं, नाव तर काय अख्ख्या महाराष्ट्रात नाही भारत देशात जगात आता पोहोचते त्यांचं नाव. तर त्यांना आता माझा मित्र आपला तानाजी गळगुंडे जो सैराटमधला लंगड्या, तो मित्र आहे माझा, बऱ्यापैकी माझं त्याचं बोलणं झालं, अरे अण्णाला मला भेटायचंय, नागराज अण्णाला भेटायचं. पण ते म्हटलं अरे भेटू आपण भेटू, ते पण म्हणत होता भेटू लवकरच. पण तसं भेटणं आणि आपल्याला त्यांनी स्वतः इन्व्हाइट करणं ह्याच्यात फरक आहे ना, की आपण कुठल्या तरी कारणासाठी काहीतरी काम घेऊन किंवा आपल्याला त्यांनी बोलावलंय ह्याच्यासाठी आपण जाणं ही लई मोठी गोष्ट आहे. ह्याच्यासाठी मी नागराज अण्णाचं धन्यवाद तर देणारच आहे. त्यांच्या अगोदर आमच्या विजय सरांचं खूप खूप धन्यवाद, कारण की त्यांनी चित्रपटात काम करण्याची संधी दिली आणि त्याच्यामुळं त्या चित्रपटामुळं आम्हाला तिथं त्यांनी बोलावलं, स्वतः पर्सनली स्वतःच्या फार्म हाऊसला बोलावलं आणि स्वागताला ते स्वतः थांबले होते, welcome. मला तर तो क्षण आता जरी आठवला ना, तुम्ही म्हणताल काय हे वाकागिरी किंवा काय हे नको त्या गोष्टीत कुणाकुणाचं सुख असतं, पण असतं. म्हणजे कुणाचं कुणा एखाद्याला इंजिनियर व्हायचं असतं तर त्याचं त्या इंजिनियर झाल्यानंतर काय आनंद असतो, एखाद्याला डॉक्टर व्हायचं असतं त्याला डॉक्टर झाल्यानंतर तो किती अख्ख्या गावाला पेढं वाटेल, हे करेल ते करेल. म्हणजे ज्या त्या क्षेत्रात जो तो माणूस जे करतो ना तो त्याच्यासाठी आनंदाचा क्षण असतो, बरोबर. तसं नागराज अण्णाला भेटायची माझी इच्छा होती, पण कामानिमित्त भेटणं हे मी लय खुश झालतो. आणि त्यात सगळ्यात भारी गोष्ट ही की ते गेटला थांबले होते आणि आमचं स्वागत करायला, आणि मला बघितलं, मला म्हणले welcome. मी तर असं माझ्या तोंडातनं शब्दच हे झालं नाही. मी असं बघत होतो फक्त असं, सर तुमची हाईट लय राव आहे, <laughs> बच्चन साहेबांपेक्षा मोठे आहे. नाही म्हणले बच्चन साहेबांची माझ्यापेक्षा 2 इंचाने मोठे आहे. म्हणजे गप्पा मारल्या थोड्याशा, त्यांनी पण कामाचं कौतुक केलं. ह्या सगळ्या गोष्टी घडल्या. तर आयुष्यात चांगल्या पण गोष्टी घडत असतात, काही गोष्टी वाईट घडत असतात. पण मला असं वाटतं कधी कधी त्या वाईट घडलेल्या गोष्टी थोड्याशा इग्नोर करायच्या, आणि ज्या आपल्या आयुष्यात ज्या पॉझिटिव्ह किंवा चांगल्या गोष्टी घडल्यात ना त्या डोळ्यासमोर ठेवून अजून स्वप्नांच्या मागं पळायचं. तर अशा बऱ्याच गोष्टी आहेत मी तुम्हाला शेअर करणार आहे. आता पहिलाच ब्लॉग आहे, किती मिनिटाचा झाला मला माहीत नाही. कमीत कमी ब्लॉग कमीत कमी मिनिटाचा व्हावा असं हे आहे, नाही तर तुम्ही परत कंट्रोल जाता काय एवढा कुठं व्हिडिओ असतो काय, एवढा बघायचा असतो काय, लगेच स्किप बिप करून टाकताल, की नाराज करताल राव मला. तसं काय करू नका. बघा किती चांगल्या पद्धतीनं कोणाकोणाचं ब्लॉग असतं ते काय सगळे बघतात, पण आमच्यासारख्या येड्या वागड्या मुलांचं पण बघा ना ब्लॉग काय होतंय. हा, आणि ती पण असल जे काय आम्ही आहे ते आहे. बघा आम्ही सेटअप लावत नाही किंवा चला हे दिसलं पाहिजे ते दिसलं पाहिजे आणि मग मेकअप बिकअप किंवा हे भांगबिंग आहे का हे असं असं ते तसले तसले झाके मारत नाही. जे काय आम्ही आहे, जे मी आहे स्वतः ते तुमच्यापुढे व्यक्त होणार आहे. आणि मला माहीत आहे जर जर एखादा माणूस माझ्या संग कनेक्ट झाला ना, माझं मन बघून किंवा मी खरा माणूस आहे म्हणून जर कनेक्ट झाला ना, तो परत माघारी जाणार नाही, याची 100% गॅरंटी आहे. आणि मी असंच तुम्हाला करमणूक पण करीन, आदनमधनं माझ्या कॉमेडी व्हिडिओ टाकीन, कधी कधी वाटलं तर इमोशनल व्हिडिओ टाकीन, म्हणजे शेअरचं कुठे काय 2-4 व्हिडिओ आहेत माझे ह्याचे तसे, म्हणजे मूडनुसार टाकीन. आणि जेवढं चांगलं तुमचं मनोरंजन होईल माझ्याकडून तेवढा मी प्रयत्न करीन. आणि तुम्ही Makyachya karamati या चॅनलला सबस्क्राईब करा, तुम्ही जावा त्याच्या बघा तुम्ही, आणि कनेक्ट राहा, माझ्यासोबत राहा, मला गरज आहे तुमची. Thank you.